घर घर हमारा नाता है, सरकार गिराना आता है.
न पाळणारं सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आश्वासन देऊन न पाळणारं सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. लाडक्या बहिणीची मागणी मान्य झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. लाडक्या बहिणीला चुना लावणारं सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शब्द न पाळणारं सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. करायचं काय? खाली डोकं वर पाय. न देणारं सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. मागताय आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. मागताय आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
नमस्कार, मी सोनाली पालो, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत.
तिचं माहेर आहे. भावाची परिस्थिती चांगली असल्यामुळे काय केलं त्यानं, स्कूटी घेऊन गेली आणि रोज जाऊन येऊन कर म्हणून सांगितलं.
सध्या मी आहे आझाद मैदानावरती आणि इथे येण्याचं मुख्य कारण म्हणजे माझ्या मागे जो तुम्ही क्राऊड बघत असाल तो आहे anganwadi sevika आणि मदतनीस यांचा.
दिराने एका मुलीला ठेवून घेतलं, मी सांभाळतो म्हणाला.
खरं तर आपण पाहायला गेलं तर राज्यामध्ये 2 लाख anganwadi sevika आणि मदतनीस सध्या कार्यरत आहे.
दुसरी मुलगी आहे तिला, तिचं आणि तिच्या मुलीचा उदरनिर्वाह तिला करावा लागेल.
मात्र सरकारने त्यांना मागील अधिवेशन काळामध्ये 5,000 वाढीव देण्याचा प्रस्ताव मांडला होता.
त्यामुळं काय झालं, ती गावात जेव्हा जाते नोकरीसाठी तेव्हा नवरा परत येऊन तिला त्रास देतो, तिला मारहाण करतो.
मात्र त्याची अंमलबजावणी अद्यापही केलेली नसल्यानं या anganwadi सेविकांनी आता आंदोलन करण्याचा आता हे केलेलं आहे.
मागच्या वर्षी जेव्हा हर घर झेंडा लावायचा होता ना, घर घर तिरंगा, तेव्हा ती झेंडा लावायला गेल्यानंतर त्यानं खूप मारहाण केली तिला.
त्याच्यामुळे मोठ्या संख्येने या anganwadi sevika आझाद मैदानावरती उतरलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. भर उन्हामध्ये या anganwadi sevika आपल्या न्याय व हक्कासाठी लढत आहेत. आम्हाला वेतनवाढ तसेच पोषक आहार व आम्हाला शासकीय कर्मचाऱ्यांसारख्या सुविधा मिळाव्यात या प्रमुख मागण्या या anganwadi सेविकांच्या आहेत.
आणि मग आम्ही पोलीस केस केली, तर पोलीस म्हणतात रोज उठून ह्याला कुठं आम्ही हात घालू, दारुड्याचा आहे तो. आता आपण काय करायला पाहिजे, बदलीचा प्रश्न लावून धरला पाहिजे ना, बरोबर आहे का नाही?
त्यासाठी त्या आझाद मैदानावरती आपल्या प्रमुख मागण्या मांडण्यासाठी आज एका ठिकाणी आलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या मुख्य मागण्या काय आहेत हे आज आपण मुंबई आउटलुकच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
राजापूरमधली एक महिला आहे, ती स्वतःच कित्येक वर्ष केस घालून लढते.
आपल्यासोबत सध्या या आंदोलनाचा आयोजक राजेश सिंग हे सध्या इथे उपस्थित आहे. त्यांच्याशी देखील आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. सर नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. गेले कित्येक दिवसांपासून हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे,
12 ऑगस्टपासून anganwadi कर्मचाऱ्यांचे बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे.
सुरू केलेलं आहे. तर आता किती दिवस हे आंदोलन या ठिकाणी सुरू असणार आहे?
शासन जोपर्यंत ठोस निर्णय घेत नाही, शासकीय निर्णय जाहीर करत नाही, तोपर्यंत हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू राहतील.
साधारणतः कोणकोणत्या भागातून या anganwadi sevika इथे दाखल झाल्या आहेत?
सध्या मुंबई जिल्हा मधून ह्या महिला येणार आहेत आणि ते धरणे आंदोलनामध्ये बसणार आहेत.
बरं, काय मागण्या आहेत, नेमक्या मागण्या काय आहेत त्यांच्या सरकारकडे?
anganwadi कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करायला पाहिजे, त्यांना दरमहा पेन्शन योजना लागू करायला पाहिजे, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार त्यांना ग्रॅच्युटी लागू व्हायला पाहिजे आणि हे सगळे प्रस्ताव तयार आहेत.
तुम्ही जसं सांगितलं की हे आंदोलन आपण सोमवारपासून जे आंदोलन आहे ते या ठिकाणी सुरू आहे. सरकारकडून कोणत्या प्रकारची दखल घेतली जाते का या आंदोलनासंदर्भात?
आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. सध्या तरी मंत्री महोदय मंत्रालयात असूनसुद्धा कृती समितीच्या नेत्यांना भेटून चर्चा करण्याच्या सौजन्य दाखवले नाही.
अच्छा,
ही परिस्थिती आजच्या परिवेशमध्ये आहे.
आता हे आंदोलन बेमुदत आंदोलन सुरू असणार आहे की कसं असणार आहे?
आंदोलन बेमुद्दत सुरू राहतील निर्णय होईपर्यंत.
आणि जर सरकारने यावरती काही जर पाऊल उचललं नाही तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
21 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रभरचे anganwadi sevika मदतनीस हे आझाद मैदानामध्ये कूच करणार आहेत, धरणे धरून बसणार आहेत. जोपर्यंत CM भेटत नाही तोपर्यंत महिला इथून हलणार नाही.
आपल्यासोबत सध्या कृती समितीचे सदस्य सुवर्णा तळेकर या ठिकाणी देखील उपस्थित आहेत आणि विशेषतः मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छिते की या ज्या मॅम आहेत त्या कोल्हापूरवरून या ठिकाणी आलेल्या आहेत. आपल्या anganwadi सेविकांच्या हक्कांसाठी त्या लढत आहेत गेल्या 2 दिवसांपासून. नमस्कार मॅडम, स्वागत आहे तुमचं मुंबई आउटलुकमध्ये. गेली 2 दिवस खरं तर anganwadi सेविकांचं या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. तुम्ही देखील या ठिकाणी 2 दिवस हजेरी लावताय, त्यांच्या न्याय व हक्कांसाठी तुम्ही लढताय. नेमकी एकंदरीत त्यांची मागणी काय आहे?
खरं तर मुख्य मागणी त्यांची आम्हाला कामगार म्हणा आणि कामगार कायद्याचं संरक्षण द्या, वेतन श्रेणी द्या आणि वेतन श्रेणीबरोबर मग जे येणारे सगळे लाभ असतील कामगार म्हणून, ग्रॅच्युटी असेल, पेन्शन असेल आणि वेतन श्रेणी, ही प्रमुख मागणी आहे.
साधारणतः काय नेमकं काम असतं anganwadi सेविकांचं आणि मदतनीस यांचं?
खरं तर ही योजना सुरू होऊन 50 वर्ष होत आलेली आहेत. भारतातील कुपोषण दूर करण्यासाठी प्रामुख्याने ही योजना सुरू झालेली आहे. त्यामुळे 0 ते 6 वयोगटातील मुलं, 0 ते 6 म्हणजे प्रत्यक्षात अजून जन्माला येण्यापूर्वीचं बाळ आणि 6 वर्षापर्यंतचं बाळ, अशी यांची काळजी घेण्याचं काम या महिला करतात. त्यांच्या आरोग्याची काळजी करतात, त्यांचं लसीकरण करतात, त्यांना सवयी लावतात चांगल्या आणि त्याचबरोबर त्यांचं पोषण योग्य प्रकारे व्हायला पाहिजे आणि भावी पिढी सुदृढ व्हायला पाहिजे या अपेक्षेने ही योजना सुरू झालेली आहे.
आपल्यासोबत सध्या anganwadi sevika कृती समिती राज्य यांच्या अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, स्नेहा सावंत मॅम आहेत. त्या देखील 2 दिवसांपासून या ठिकाणी आंदोलनात सहभागी झालेले आहेत. आपल्या anganwadi sevika आणि त्यांच्या मदतनीस असतील, त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांमध्ये ते देखील या ठिकाणी समाविष्ट आहेत आणि ते देखील या ठिकाणी लढा देत आहेत. नमस्कार मॅडम, स्वागत आहे मुंबई आउटलुकमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
काय सांगाल, नेमक्या मागण्या काय आहेत आणि तुम्ही काय म्हणून यासाठी लढताय?
नेमक्या मागण्या अशा आहेत की ह्या काही आजच्या मागण्या नाहीत. गेल्या कित्येक वर्षापासून म्हटलं तरी चालेल की आम्ही झगडतो आहे की आमचा मुख्य मागणी अशी आहे की आम्हाला सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला पाहिजे. पण सध्या तरी म्हणजे मागचं जे 52 दिवसांचा संप झाला होता आणि त्यातसुद्धा मानधनवाढ सोडून फक्त पेन्शन आणि ग्रॅज्युएटी ॲक्च्युअली सर्वोच्च न्यायालयाचा हे होता, निकाल होता. पण त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला स्ट्रगल करावंच लागलं की राज्य सरकारने सुप्रीम कोर्टचा जरी आदेश असला तरी ते काही आम्हाला स्वतःहून लागू केलं नाही, वास्तविक करायला हवं, ते बांधील आहेत, पण तसंही त्यांनी केलं नाही. आणि मागच्या ज्या संपामध्ये हेच फक्त आम्ही त्यांच्याकडनं मान्य करवून घेऊ शकलो. आणि पेन्शन त्यांनी असं सांगितलं की आता ह्याच्यानंतर म्हणजे एप्रिलमध्ये 23पासून त्याच्यानंतरच्या तर त्यांना पेन्शन लागू होईल असं त्यांनी सांगितलं. पण त्याच ह्या दोन मागण्या आमच्या पदरात पडल्या हे जरी खरं असलं तरी ह्या दोन्ही मागण्या ज्या आहेत त्या आमच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीनंतर मिळणार आहेत.
बरोबर.
म्हणजे त्या मिळणार आहेत हा हे आहेच, पण त्या निवृत्तीनंतर. पण सध्या जगण्यासाठी जो स्ट्रगल चालला आहे सेविका आणि मदतनीस दोघींचाही, की सेविकांना 10,000 मानधन आहे आणि मदतनीसांना फक्त 5,000, तर त्याच्यात हे सगळं मॅनेज करणं अशक्य आहे. कारण मुळात जेव्हा आमची नेमणूक होते तेव्हा त्याची एक अट अशी आहे की ती एकटी महिला म्हणजे एकटी पालक असावी, ती घटस्फोटित आहे का, ती विधवा आहे का, ती परित्यक्ता आहे का, हे मुद्दे लक्षात घेऊन आमची नेमणूक केली जाते. मग सरकारला हेही गोष्ट लक्षात येत नाही का, जर ती एकटी महिला आहे, तिला फक्त 5,000 रुपये मानधन मिळणार आहे, तर मग तिने तिच्या मुलांना कसं वाढवायचं आहे? जर तिचं स्वतःचं घर नसेल, बऱ्याचदा नसतंच, ती भाड्याच्या घरात राहत असेल तर त्या घराचं भाडं, त्या मुलांचं शिक्षण, त्यांचं पालनपोषण हे सगळं 5,000त होऊ शकतं का?
बरोबर.
हा एक साधारण माणुसकीचा विचार आहे की तुम्ही आमचे कष्ट घेता ना, भले आम्ही अर्धा वेळ असं तुम्ही म्हणता, पण आम्ही बऱ्यापैकी फुल टाईम काम करतो. मग तुम्ही जर आमचे कष्ट घेता तर त्याचं मूल्य आम्हाला त्या तुलनेत का मिळत नाही, हा आमचा प्रश्न आहे खरं तर. कारण जगण्यासाठी ते खूप गरजेचं आहे. म्हणजे आता अशी परिस्थिती आली आहे की 52 दिवस जेव्हा आम्ही संप केला तर त्या 52 दिवसांचं मानधन जे काही होतं त्याच्यावर आम्ही पाणी सोडलं, सोडावंच लागलं.
बरोबर.
तर त्याच्यात तेव्हासुद्धा ज्या मागण्या आमच्या मान्य झाल्या त्या फक्त कागदावरच राहिल्या, भले मिनिट्समध्ये आल्या, पण त्याचा GR अजून निघाला नाही आहे. ती एक मागणी सगळ्यात महत्त्वाची आहेच. शिवाय मानधनवाढ, आमचा आशांचा जो संप झाला होता तर आशांच्या संपाच्या वेळेला आमच्या ज्या मंत्री आहेत माननीय कोण आदितीताई तटकरे, त्या असं म्हणालेल्या, तेव्हा आम्ही आमच्या मागण्या पण त्यांच्यासमोर मांडल्या होत्या. त्या म्हणाल्या थांबा जरा, आशांना जेवढं काही मानधनवाढ होईल तेवढी आणि तेव्हाच तुमची मानधनवाढ होईल असा माझा प्रयत्न राहील, तसा माझा प्रस्ताव मी पाठवेन.
बरोबर.
पण असं काहीच झालं नाही, म्हणजे त्या विसरून गेल्या. याचाच अर्थ की आम्हाला टोलवण्यासाठी त्यांनी हा हे केला होता की सध्या तुम्ही गप्प बसा, आम्हाला एक गाजर दाखवलं की ह्यांचं झाल्यावर तुमचं नक्की होईल. आता आशांचं मानधन 5,000ने वाढलं, मग आमचं का नाही अजून वाढत आहे, हा मुद्दा आहे.
कोणालाही एक साधारण अशी हे असते की कुणालाही ह्या उन्हातान्हात इथे येऊन बसावं हौस नाही आहे महिलांना, पण तरीसुद्धा त्या येत आहेत, कारण पोटतिडकीने भांडतायत त्या की आम्हाला निदान सुखाने समाधानाने जगू द्या, दोन घास जे काही आहेत ते मानाचे आम्हाला मिळू द्या. तुम्हाला माहिती आहे का की परिस्थिती अशी आहे की बऱ्याचशा मदतनीस महिला ज्यांचं शिक्षण 10वीच्या आत आहे त्यांना तसा काही कुठे जॉब मिळण्याची शक्यता नाही, मग 5,000त भागत नाही, मग त्यांनी काय करायचं तर 2:30 वाजता त्यांचा कामाचा टाईम संपला की कुठेतरी स्वयंपाकाचं काम करायचं, कुठेतरी धुणी भांडी करायची, पर्यायच नाही आहे. ते काय सांगू शकत नाही मुलांच्या शाळांना, मुलांच्या पोटाला की बाबा मला एवढाच पगार मिळतो तर तू आता एवढ्यातच भागव, नाही ना सांगू शकत. तिचं चाललंय कशासाठी सगळं? मुलांसाठी, मुलांचं भवितव्य. पण सरकार हा विचार करत नाही की हे मुलांचं भवितव्य हेच देशाचं भवितव्य आहे. तुम्ही देशाच्या भवितव्याबद्दल बरोबर जे हे तडजोड करताय किंवा टोलवाटोलवी करताय, तर काय परिणाम होणार दूरगामी? विचार नको करायला का सरकारने? आमच्या ह्याच मागण्या आहेत की तुम्ही आमच्याकडे लक्ष ठेवा की आमच्या मागण्या न्याय्य आहेत. आम्ही असं फक्त म्हणतो की आमच्या मागण्या मान्य करा नाही तर खुर्च्या खाली करा. आम्ही असं जेव्हा म्हणतो तेव्हा आम्ही त्याचबरोबर ही सुद्धा घोषणा देतो की घर घर हमारा नाता है, सरकार गिराना आता है. आत्ता सरकारने आमच्या इथपर्यंत आणलंय ना, तर मग ते सरकारला सुद्धा खुर्ची सोडावीच लागेल असा निर्धार करूनच आम्ही इथे या मैदानात उतरलोय. आजचा तिसरा दिवस आहे आणि अजून पुढे किती दिवस चालेल आम्हाला माहीत नाही, पण जोपर्यंत चालेल, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही, हा आमचा निर्धार आहे.
कधीपासून तुम्ही या anganwadi सेविकामध्ये कार्यरत आहात?
आम्ही 2007पासून अंगणवाडीमध्ये आहोत. आज 16 वर्ष पूर्ण झालेली आहेत आम्हाला. कुलाबा प्रकल्पामधून आम्ही आलेलो इथे अंगणवाडीसाठी. तर आमचं मानधन जे 5,000 वाढून दिलं होतं गेल्या वेळेला, आमचा डिसेंबर जानेवारी असा 52 दिवसाचा जो मोर्चा झाला, त्या मोर्चामध्ये आम्हाला 5,000 रुपये तुमच्या आशा वर्करच्या जोडीला वाढ केली जाईल, जेवढी त्यांना दिली तेवढी केली जाईल आणि त्याची अंमलबजावणी आम्ही स्वतः करू असं तटदरे मॅडम बोलल्या होत्या. पण अजूनपर्यंत अंमलबजावणी झालेली नाही. आशा वर्करची अंमलबजावणी केली गेली, मग आमची कधी करणार हा आमचा प्रश्न आहे. म्हणून आम्ही मोर्चात आलेलो आहे त्यासाठी. तर आमची लगेच करावी.
दिवसभराचं कामकाज कसं असतं?
दिवसभर सकाळी आम्ही 10:30 वाजता आम्ही अंगणवाडीत जातो. 10:30 ते 3:30पर्यंत आमचं कामकाज चालतं. सकाळी मुलांना शिकवणं, त्याच्यानंतर त्यांचे खेळ घेणं, त्यांचा खाऊ खायला देणं, सुका खाऊ ओला खाऊ असं दोन पद्धतीमध्ये खाऊ येतो. त्यांच्याशी गप्पा गोष्टी करणं, सगळ्या गोष्टी केल्यावर 1:30 वाजता मुलं निघून गेल्यानंतर आम्हाला व्हिजिट करायचे असतात. गरोदर, स्तनदा माता, किशोरी मुली, तसंच त्याचप्रमाणे कुपोषित मुलांवर जास्त जोर दिलेला आहे, कारण कुपोषित मुलांची वजनं वाढत नाही, त्यामुळे त्यांना कशा प्रकारे आहार दिला गेला पाहिजे, त्यांच्या आईंशी बोलावं लागतं, पालकांना सांगावं लागतं, 2-2 तासांनी त्यांना खाऊ कसं द्यायचं आहे, कशा पद्धतीने त्यांना जेवण दिलं पाहिजे, वजन वाढलं पाहिजे. माझ्या पालकाचा गेल्या वर्षामध्ये जो कुपोषित होता आज तो कुपोषितनं बाहेर पडलेला आहे मूल. THR येतो आम्हाला, धान्य वाटप ती 3 वर्षापर्यंतच्या मुलांना, म्हणजे 6 महिने ते 3 वर्षाच्या मुलांना THR वाटप म्हणजे धान्य वाटप. ते पण आता जे धान्य वाटप येत आहे ते धान्य एवढं निकृष्ट दर्जाचं आहे की ते खाऊही शकत नाही, ते बनवलं तर त्याला एवढा घाण वास मारतो आणि पालक फेकून देत आहेत ते. जर त्यांना खाण्याजोगं खाऊ दिलं तर तुम्ही एक मुगाची डाळ जर दिली ना पाव किलो तरी पालक खुश असतील. तर तशा पद्धतीने द्यावं असं आमचं म्हणणं आहे. प्रथम आम्हाला चणे, साखर, तेलाचा प्रकार होता तो बंद करून साखर आली, तांदूळ, गहू असा येत होता. त्यावेळेला पालक थोडे तरी खुश होते, ठीक आहे नॉर्मली का होईना पण चांगलं आहे, ठीक आहे. पण आता जो येतो आहे खिचडी आणि मुगडाळ टाकून खिचडी आणि तूरडाळ टाकून जी खिचडी दिली जाते त्याच्यामध्ये मुगाची डाळ मला वाटतं 2 चमचे असेल, 850 ग्रॅम असं त्याचं वजन दिलेलं आहे. आणि तांदळाचा प्रकार बघाल तर एवढा खराब आहे, त्याच्यातच राई टाकली आहे, त्याच्यातच जिरं टाकलं आहे, त्याच्यातच मीठ टाकलं आहे, त्याच्यात हवं तेवढं हळद टाकून दिलेली आहे. त्याच्यामुळे त्या खाण्याजोगा तो खाऊ नाही आहे. त्याच्यामध्ये असलेली जी पावडर आहे, रेशनिंगचा तांदूळ आहे तो धुतला गेला पाहिजे, तो धुतला गेला नाही तर तो मुलांच्या पोटाला एक वेगळा बाधक ठरू शकतो. ती गोष्ट त्यांनी कधीच लक्षात घेतली नाही. डायरेक्ट बनवा म्हणतात, पण डायरेक्ट बनवलं तर त्याचा जो स्वाद आहे तो चांगला लागत नाही. एक म्हणजे खूप खारट, त्याच्यामध्ये प्रमाण साखरेचं एखादं प्रमाण असेल तर गोड म्हणून मूल खाऊ शकेल, पण खारट खाऊ शकत नाही. खारट असेल तर मूल फेकून देतं, थुकून टाकतो. हे आम्ही स्वतः त्याचं प्रात्यक्षिक बघितलं आहे. पावडर दिलेली आहे, ती पावडर एवढी ही आहे की त्यात कच आहे, आतमध्ये बारीक कच लागते जर हाताने असं बघितलं तर. आम्ही स्वतः करून बघितलं आहे, चिकी करण्याचा प्रयत्न केला किंवा सगळं, पण ते होत नाही आहे त्याच्यामध्ये. तर त्यांना खाण्याजोगं द्या असं आमचं मत आहे की तुम्ही एक मुगाची डाळ द्या, नाहीतर तांदूळ द्या, एक एक महिन्याला एक एक किलो द्या, पण ते खातील असं द्या, एवढं आमचं मत आहे. हां,
मागच्या वर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या दरम्यान जो संप झाला होता anganwadi sevika डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान, त्या दरम्यान देखील आपण सहभागी होता.
डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान.
तर सरकारकडे आपण जो प्रस्ताव मांडला होता त्याच्यावरती सरकारने काही भूमिका घेतली होती की नाही?
हो हो, त्यांनी आम्हाला 25 म्हणजे 24 तारखेला अशी भूमिका दिली होती की ग्रॅज्युटी जे सुप्रीम कोर्टाने आम्हाला निर्णय दिला होता की सर्व सेविका मदतनीसना ग्रॅज्युटी देण्यात यावी, त्याची अंमलबजावणीसाठी आम्ही त्या संपामध्ये पॉईंट टाकला होता. त्याच्यानंतर त्यांनी पेन्शनची हे मान्य करतो म्हणून सांगितलं, पण क्रिया त्यांनी सांगत नव्हते. त्याच्यामुळे आम्ही 25 तारखेपर्यंत संप केला. 25 तारखेला त्यांनी आम्हाला लिहून दिलं की तुम्हाला आम्ही ग्रॅज्युटी आणि पेन्शन मान्य करतो. आणि तटदरे मॅडम अशा बोलल्या की 5,000ची वाढ किंवा कितीही वाढ असेल आशा वर्करची तेवढीच वाढ आम्ही anganwadi सेविकेला देऊ आणि ते मी स्वतः करेन. पण मग तटदरे मॅडम आज का नाही ते काम करत आहे हे आमचा प्रश्न आहे की आम्हाला वेगळं काढलं आहे का? आज 1500 रुपयाचा जो लाडकी बहीणची योजना राबवली जाते, त्याचं काम आमच्याकडनं करून घेतलं जातं. आम्हाला 50 रुपये एका फॉर्मचे देत आहेत, पण मुली सकाळी 7 ते रात्री 4 वाजेपर्यंत काम करतायत. नाईट ड्युटी देणार आहे का कोण त्यांना? तर नाही. नाईट ड्युटी जर तुम्ही देणार नाही तर 50 रुपये कसे काय परवडू शकतील एका फॉर्ममागे? आणि 1500 रुपये जे देणार आहेत ते कुठून देणार आहेत? जर सेविका मदतनीसना 5,000ची वाढ तुम्हाला देता येत नाही आहे तर 1500 कुठून देणार आहे? म्हणजे अर्ध्या पालकांना तुम्ही देणार, अर्ध्या पालकांना नाही देणार. म्हणजे पालक शेवटी बडबड करायला कोणाकडे येणार? सेविकाकडे येणार. सेविकाने ते ऐकायचं आहे, सेविकाने तो त्रास काढायचा आहे, पण आम्ही छानपैकी राहतोय अशी स्थिती आहे. 10,000 रुपये जर पगार ते देत आहे तर त्यांनी राहून दाखवावं की एक महिना काढायचा त्यांनी 10,000वरती आमच्यासारखं, की तुमची मुलं शिक्षण घेत आहेत की तुम्ही पूर्ण अन्न खाताय का? कारण त्या महिला काय करतायत हे बघणं जरुरीचं आहे. तळागाळातल्या लोकांना जर तुमचा उपयोग होत नसेल तर तिकडे बदल करणं हा त्यांचं काम आहे. आणि जर बदल करणार नसेल तर आपल्याला जे सत्तेमध्ये येतात त्यांच्याकडनं आम्ही काय मागायचं जर आमच्यासाठी बदल नसेल तर? आम्ही तीच गोष्ट मागू शकतो, दुसरं तर कोणी मागत नाही आहे. आम्ही 1 लाखाची मागणी मग करत नाही आहे की आम्हाला एकदम 1 लाख द्या, 2 लाख द्या असं नाही म्हणत आहे आम्ही. आमचं म्हणणं असंच आहे, आम्हाला कर्मचाऱ्याचा दर्जा द्या. दुसरी गोष्ट म्हणजे आमचा जो वाढीव पेमेंट आहे तो द्या. तिसरी गोष्ट म्हणजे आम्हाला ग्रॅज्युटी जी सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे ती मान्य करा, कारण त्याच्यामध्ये आता रिटायरमेंट जे झालेले आहेत त्यांना कधी ग्रॅज्युटी मिळणार, त्याचे फॉर्म कधी भरणार हे कोणालाही अजून माहीत नाही आहे. पेन्शन योजना कधी चालू होणार, कारण जानेवारीपासून तुम्ही 25 जानेवारीला जे दिलेलं आहे तुम्ही हात वर केला आहे की हो आम्ही करणार आहोत, तर मग त्या 25 जानेवारीपासून आज तारीख किती आहे ती बघा आणि त्या तारखेप्रमाणे आज 6 महिने होत आले तरी तुमचं काहीही बोलणं नाही आहे. मग आम्ही काय करायचं सेविका मदतनीसनी? तर या आंदोलनच मांडायचं आहे, धरणे आंदोलनच करायचं आहे का? तो प्रश्न आहे आमचा.
12 तारखेपासून आंदोलन सुरू आहे. आज तिसरा दिवस आहे आंदोलनाचा. आम्ही सतत या आंदोलनामध्ये सहभागी आहोत. म्हणजे आता ऊन पण भरपूर लागत आहे आणि शासनाने पण आम्हाला भरपूर सारं काम दिलेलं आहे. लाडक्या बहिणीचं काम दिलेलं आहे. डे नाईट आम्ही ते काम करत आहोत. फॉर्म भरायचं, कधी ते फॉर्म अप्रुव्हल होतात, नाही होत आहे, त्याच्यावरती आम्ही सारखं काम करत आहोत. पण जो आम्हाला मानधन दिला जातो त्या मानधन एवढं म्हणजे काम याच्यापेक्षा जास्त आहे, मानधन फार आम्हाला कमी आहे. आणि शासनाने असंही सांगितलेलं आहे की आशा वर्करांना जेवढं पगार मानधन वाढवू त्याच्यासोबतच तुमचा पण आम्ही 5-5 हजाराने मानधन वाढवू, पण अजूनपर्यंत काहीच केलेलं नाही आहे. आणि वाढती महागाई पण भरपूर आहे. वाढत्या महागाईमध्ये आम्हाला हा मानधन पण पुरत नाही आहे, काही नाही. घरच्या पण आर्थिक आमच्या भरपूर काही समस्या आहेत. आम्ही दिवसभर म्हणजे सकाळी 10:30 वाजता जातो तर संध्याकाळी 5 वाजता 6 वाजता आम्ही घरी यायला. आणि शासन आम्हाला सांगते की तुमचा पार्ट टाईम जॉब आहे, पण आमचा हा पार्ट टाईम जॉब नसून हा आमचा फुल टाईमच जॉब आहे. आम्ही फुल टाईम वर्कर काम करत आहोत, पण आम्हाला वेतन तरी हवे आता.
वेतन पाहिजे, वेतन पाहिजे म्हणून तर आम्ही लढा करत आहोत. आज लढाचा आमचा तिसरा दिवस चाललेला आहे.
शासनाकडून एकंदरीत काय मागणी आहे?
शासनाकडून आम्हाला एकच मागणी आहे की आम्हाला वेतनवाढ करून द्या आणि आम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्या.
आमच्याकडनं ज्या काही योजना येतात त्या सगळ्या सेविकांच्याच अंगावरती ढकलल्या जातात. इलेक्शनची ड्युटी होती, इलेक्शनच्या ड्युटीला पण आम्ही भर उन्हामध्ये दिवस सकाळी 6:30 वाजल्यापासून संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत पूर्ण दिवस आम्ही ड्युटी केली. प्लस प्रत्येक घरी जाऊन त्या चिठ्ठ्या वाटायचं काम अगदी कडक उन्हामध्ये आम्ही दिवसभर पूर्ण केलेले, सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर लाडकी बहीण योजना आली, ह्या योजनेचं पण सर्व काम आमच्यावरतीच टाकलेले आहे. तर आम्ही घरी जाऊनसुद्धा रात्रीचं 12-1 वाजेपर्यंतसुद्धा हे काम आम्ही करत आहोत. मोबाईलचे नेट पण खूप जात आहे आमचं, तरी पण आम्ही स्वतः खर्च करून हे फॉर्म भरण्याचा प्रयत्न करतो आहे. खूप त्याच्यामध्ये त्रुटी आहेत, महिलांच्याकडं कागदपत्रांची पूर्तता नाही आहे, परंतु आम्ही त्यांना सांगून फॉर्म भरायचा प्रयत्न केला आणि बऱ्यापैकी फॉर्म आम्ही भरलेले आहेत. परंतु हा कामाचा बोजा आमच्यावरती खूप आहे. आम्हाला आमचं घर सांभाळून आम्हाला हे अंगणवाडीचं काम करायचं आहे. तर हे आम्हाला ज्या योजना येतात ह्या योजना जर आम्हाला यांच्यापासून जर थोडं मुक्त केलं तर बरं होईल. कारण आम्हाला आमचा उद्देश आहे योजना ज्या एकात्मिक बालविकासच्या 6 सेवा आहेत त्या सेवा आम्हाला देण्यासाठी आम्हाला वेळ मिळाला पाहिजे.